गोड म्हटलं म्हणजे पटकन शिरा आपल्या डोळ्यासमोर येतो. तुम्हाला देखील असंच बऱ्याचदा काहीतरी गोड खायची इच्छा होत असेल. माझ्यासोबत देखील असंच झालं. झालं असं की मुलांना असं वाटलं की आज मुगाच्या डाळीचा शिरा खावा आणि अनायसे मी मुगाची डाळ भिजवलेलीच होती भजी बनवण्यासाठी, तर त्याचा आज मस्तपैकी लुसलुशीत असा शिरा मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा इथे मी अर्धी वाटी मुगाची डाळ आहे तर ती भिजवून घेतली होती, तर ती मी इथे वाटून घेतलेली आहे. तर खूप आपल्याला बारीक करायचं नाही किंवा जाडही ठेवायचं नाही, तर ती मी इथे वाटून घेतलेली आहे. तुम्ही कमीत कमी दोन तास ती भिजवायची आहे. तर इथे मी ती भिजवून घेतलेली होती. आता इथे बघा शिरा बनवण्यासाठी मी इथे अर्धी वाटी देशी तूप आहे, हे गावरानी तूप मी घरीच बनवलेलं आहे. कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ चॅनलवर आहे, बघू शकतात. तर त्यामध्ये आता ही वाटलेली डाळ टाकायची आहे आणि गॅसची फ्लेम कमी ठेवून सारखं याला हलवत राहायचं आहे, नाहीतर हे खाली लागू शकतं. बघा मी टाक टाकत असतानाच थोडं खाली लागलं होतं, पण त्याला जळू देऊ नका, नाहीतर चव छान लागत नाही. तर सारखं याला आपल्याला हलवायचं आहे. साधारण पाच ते सात मिनिटात हे थोडं सुकं होतं. सुरुवातीला आपल्याला हे पातळ दिसतं. वेगळ्या पद्धतीने देखील मी शिरा हा बनवून दाखवला आहे, त्याचा देखील व्हिडिओ चॅनलवर आहे, बघू शकतात. आता पाच ते सात मिनिटात बघू शकतात आपलं हे मिश्रण थोडं वेगळं व्हायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला याला छान असं हलका लाल रंग येईपर्यंत परतायचं आहे. बघू शकतात लाल रंग इथे यायला सुरुवात झालेली आहे. अजून मिनिटभर मी हे परतून घेणार आहे. इतका छान लागतो हा शिरा. तुम्ही अगदी म्हणजे दोन तास डाळ भिजून हा बनवू शकतात. तर आपली ही डाळ आहे तर हे भिजून झालेलं आहे, छान भाजून झालेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. तर साधारणपणे मी इथे अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे, सॉरी पाऊण वाटी दूध घेतलेलं आहे. तर ते मी इथे डायरेक्ट टाकून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपल्याला हे सारखं हलवत राहायचं आहे. त्याआधी यामध्ये मी वेलची आणि जायफळची पूड टाकून घेतलेली आहे. तुम्हाला नुसती वेलची पूड टाकायची असेल ती देखील टाकू शकतात. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि पुन्हा दोन ते तीन मिनिटं हे परतून घ्यायचं आहे. म्हणजे हे आपलं मिश्रण कोरडं होईल, यातलं दूध आटेल. तर बघू शकता दोन ते तीन मिनिटांनंतर हे छान असं कोरडं झालेलं आहे. आता या स्टेजला यामध्ये साखर टाकायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. मी इथे फक्त पाव वाटी साखर टाकलेली आहे. आम्ही जास्त गोड खात नाही, त्यामुळे साखर टाकून झाल्यानंतर आपल्याला आता याला पुन्हा एकदा छान हलवून घ्यायचं आहे. आणि साखर टाकल्यानंतर फक्त एक ते दोन मिनिटात हा शिरा आपला तयार होतो. यामध्ये आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकतात. बघू शकतात आपला शिरा तयार झालेला आहे छानपैकी. यामध्ये ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आहेत.
पटकन तुम्ही असा शिरा बनवू शकतात. तर नक्की एकदा ट्राय करा. जर तुम्हाला डाळ भिजवायला वेळ नसेल तर तो दुसऱ्या पद्धतीने मी कसा बनवलेला आहे व्हिडिओ ते बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, बघू शकता. तर आपला मऊ लुसलुशीत असा शिरा तयार झालेला आहे. नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह नवीन व्हिडिओमध्ये.